Good morning Yashu.
काका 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 काका
Yashu काय करतेय? अच्छा, अभ्यास करते. कोण दिसलं तुला?
काका
काका. अजून कोण आहे तुझ्या बुकमध्ये?
मावशी,
मावशी. अजून काय काय बेटा?
दीदी,
दीदी. अजून काय तुझ्या बुकमध्ये?
दादा,
दादा. अजून कोण आहे?
शशी,
अजून
बस,
बस पण आहे. येशूच्या बुकमध्ये बस पण आहे.
काका,
अच्छा, काका बस चालवताय. अजून काय पिल्लू तुझ्या बुकमध्ये? मांडी घालून बसा अभ्यास करायला. मांडी घालून बसा.
ए काय काय फिशा ए ए
काय काय तू सांग मला, काय काय ते?
काका, बाबा,
बाबा, आजोबा.
आजोबा,
आजोबा आहे ते. पुढचं पेज पलट, पेज पलट. हा, आता काय? मंकी कुठे? मंकी, मंकी झोपले? कुठे झोपले ग मंकी? दाखव बघू बघू. कुठे बेटा मंकी? कुठे दाखव, कुठे झोपले?
मम्मी मम्मी
अच्छा, त्यांच्या मम्मीकडे झोपले. अले बापले. तू नऊ नऊ केला का? केव्हा केला नऊ?
पप्पा,
पप्पाच्या आधी केला? कुणासोबत केला? यशस्वी, तू नऊ कुणासोबत केला बेटा? ए यशस्वी, यशू, बघू तू कोणता ड्रेस. काय करतेय तू? हातीला औषध देतेय. काय झालं हातीला? कुठे झाला बाऊ? अच्छा, हातीच्या पायाला बाऊ झाला. अरे अरे, आईच आहे हातीचे. आणि हातीचे आईच कुणी काढले? तू तुझ्या पापाची नाही काढले? मग कुणी काढले? कुणी काढले? छान छान आहे हातीचे आईस. तू काय खाणार आहे आज? काय बनवायचं तुला? येशू, येशू, कुठे चालला तुझा हाती? अच्छा, येशूचा हाती शिशी करायला गेला. झाली त्याची शिशी करून? अजून करायची आहे? अजून करायची आहे तिला शिशी? झाली? घेऊन ये. चला अभ्यास करा, हातीसोबत अभ्यास करा. बसा खाली. बुक कुठे आहे तुमचं? कुठे आहे तुमचं बुक? नको ना. तुझी स्लेट कुठे आहे? तुझ्या स्लेटवर लिही ना तू. हातावर का बरं लिहिते माझ्या? हं? आता फटका देईन मी. हा, नको.
कुठे गेली? अरे नको ले, तुझ्या स्लेटवर लिहिले तू, इथे नको लिहू ले बाबा. अरे नको ले, हातावर कोण लिहितं? नको ना बाय, नको ना. अरे नको पिलू. तुझी स्लेट कुठे आहे? स्लेट खराब झाली का बेटा? म्हणून मम्माच्या हातावर लिहावं लागतंय तुला. तुझी स्लेट खराब झाली. स्लेट नाही का तुला? नाहीये. तुझी स्लेट कुठे आहे? स्लेट झोपली आणि तू उड्या मारते. तुला नाही झोपायचं का? तुला झोपायचं नाही? तुला झोपायचं नाही का?